माळेगाव यात्रेच्या यशस्वीतेसाठी सर्व स्तरातून सहकार्याची भूमिका आवश्यक, खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांची प्रतिक्रिया. तर ग्रामस्थांनी माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचे स्मारक करण्याची मागणी केली. नांदेड जिल्ह्यात शेजारील कर्नाटक, तेलंगणा राज्यातील अनेक भाविकांचा ओढा हा माळेगावकडे असतो. असंख्य लोकांचे माळेगाव येथील खंडोबाचे कुलदैवत असून येथील जत्रा ही मागील अनेक वर्षापासून भक्तांच्या श्रद्धेचे केंद्र म्हणून ओळखले गेले आहे. त्याचबरोबर येथील यात्रेचे असंख्य भक्तांना करमणुकीसह वेगवेगळ्या विरंगुळा मिळतो. लहान मोठे सर्वच यात्रेत आनंद घेतात. पूर्वापार परंपरेने ही यात्रा सुरू असून या यात्रेतील विविध उत्सवाला सकारात्मक प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्याची प्रशासकीय भूमिका महत्त्वाची आहे, असे प्रतिपादन खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी दिली. श्री क्षेत्र माळेगाव यात्रा 10 जानेवारी ते 14 जानेवारी दरम्यान भरणार आहे. त्यानिमित्त श्री क्षेत्र माळेगाव येथे आढावा बैठक घेण्यात आली. या आढावा बैठकीत लातूरचे खासदार शृंगारे यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यासोबत जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, उपविभागीय अधिकारी शरद मंडलिक, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप माळोदे, माळेगावचे सरपंच कमलाबाई रुस्तुम धुळगुंडे, प्रकल्प संचालक डॉक्टर संजय तुबालके, उपमुख्य कार्यकारी अधिकारी मंजुषा कापसे, पशुवैद्यकीय विभागाचे उपायुक्त डॉक्टर राजकुमार पंडित, जिल्हा पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर भूपेंद्र बोधनकर व वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. दक्षिण भारतातली सर्वात मोठी यात्रा अशी ओळख असलेल्या माळेगाव यात्रा भाविकांनी येण्याचं आवाहन करण्यात आले.
आणि माळेगावची यात्रा दक्षिण भारतातली सगळ्यात मोठी आणि प्रसिद्ध यात्रा आहे. 1992पासनं या यात्रेत येण्याचं, या यात्रेचं नेतृत्व करण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खंडोबाच्या आशीर्वादानं मिळालेली आहे. म्हणून मी स्वतःला भाग्यवान समजतो. <clears throat> या यात्रेचा परिसराचा विकास कसा झाला पाहिजे यासाठी माझा सातत्याने प्रयत्न असतो. मी जेव्हा पहिल्यांदा <clears throat> अपक्ष आमदार म्हणून या मतदारसंघातून निवडून आलो तेव्हा राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री कैलासवासी विलासरावजी देशमुख साहेब यांनी 5.5 कोटी रुपयाचा निधी त्यावेळेस दिला. आजची त्याची किंमत करणं खूप कठीण होईल. त्यानंतरच्या काळामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जवळपास 8 कोटी रुपयाचा निधी दिला. हे दोन मुख्यमंत्री वगळले तर ह्या माळेगावला कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी दमडी दिलेली नाही.
अनेकांनी घोषणा केल्या, अनेक मंडळी आली की माळेगावला यायला तर कोणाचं बंधन नाही, परमेश्वर सगळ्याचा आहे, दर्शनाला सगळेच येऊ शकतात, परंतु इतर उपाय कोणी दिलेला नाही. म्हणून विलासराव देशमुख साहेबांच्या संदर्भानं या यात्रेशी एक भावनिक नातं आहे. विलासराव देशमुख साहेबांचे वडील आदरणीय दादासाहेब इथं 8-8 दिवस राहायचे. विलासराव देशमुख साहेब हयात असेपर्यंत एखादी यात्रा चुकीने राहिली असेल, कोणी निमंत्रण दिलं तरी कोणी निमंत्रण दिलं नाही तरी ही यात्रेला आवर्जून यायचे, दर्शन घ्यायचे आणि आपल्या सर्व सहकाऱ्यांना संबोधित करून ते जायचे. म्हणून या ठिकाणी आज माळेगावच्या लोकांनी मागणी केली की विलासराव देशमुख साहेबांच्या या ठिकाणी स्मारक झालं पाहिजे. मी खासदार म्हणून बैठकीचे अध्यक्ष आणि या भागाचे खासदार म्हणून शृंगारे साहेब, <coughs> आम्हाला दोघांनाही हा मुद्दा अतिशय आवडला आणि आम्ही दोघांनीही सांगितलं की यासाठी लागलेला निधी आम्ही उपलब्ध करून देऊ आणि विलासराव देशमुख साहेबाचं उचित स्मारक हे माळेगावला झालं पाहिजे. जी गोष्ट अशक्य होती, आपण जर लेंडी धरणाचा प्रश्न बघितला तर गेल्या 35-40 वर्षापासून प्रलंबित आहे, परंतु मी आमदार झाल्याबरोबर विलासराव देशमुख साहेबांनी लिंबोटी धरणाचा प्रश्न मार्गी लावला आणि 5 वर्षामध्ये ते धरण पूर्ण केलं. माळेगावची यात्रा ही यात्रा हौशे, गवशे, नवशे सगळ्या क्षेत्रातल्या मंडळीची यात्रा आहे. आपण जर बघितलं, सरपंचाने प्रस्तावित करताना एक सांगितलं की या ठिकाणी अनेक पक्षी येतात, अनेक पशु येतात, सगळ्या पक्षीवाल्यांचा पशुपालकांचा सन्मान झाला पाहिजे, ही गोष्ट खरी आहे. मी तर आणखी कुठं ऐकलं नाही, पण इथं गाढवांच्या शर्ती होत होत्या, घोड्यांच्या शर्ती होत होत्या, उंटांच्या शर्ती होत होत्या, त्या शर्यती पुन्हा सुरू झाल्या पाहिजे. याच्यासाठी निश्चितपणानं प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी करणवाल मॅडम यांनाशी बोललो, त्या पण पॉझिटिव्ह आहेत. शंकरपट झाला पाहिजे याच्यासाठी त्या पण पॉझिटिव्ह आहेत. आणि पशुप्रदर्शनाच्या संदर्भामध्ये लंपीचं कारण करून पुढे करून जो काही पशुसंवर्धन खात्याची निगेटिव्ह ती त्याच्यामध्ये होती, ती आज पूर्णपणानं दूर झालेली आहे. म्हणून पशुपालकांचा सन्मान करणारी यात्रा ही माळेगावची यात्रा म्हणून या ठिकाणी पशुप्रदर्शन झालं पाहिजे, ही भूमिका निश्चितपणानं रास्त आहे आणि ते घेण्याचा आमचा निश्चितपणानं आग्रह आहे. विषय सारंगखेड्याचा आहे की सारंगखेड्याला तिथं जे आमचे जयकुमारजी रावल आहेत त्यांचे बंधू त्या यात्रा समितीचे मला वाटते काय अजन्म अध्यक्ष आहेत का आजीवन अध्यक्ष आहेत मला माहिती नाही, परंतु ते यात्रेतून बाहेर पडताना काही घोडे मालकांची अडवणूक करतात अशा पद्धतीच्या तक्रारी आहेत. मी देखील आमदार जयकुमार रावल यांच्याशी चर्चा करेल, त्यांना विनंती करेल त्यांची यात्रा मोठी झाली पाहिजे, परंतु त्यांची यात्रा संपल्याच्या नंतर जर ते सगळे पशुपालक आपला पशु घेऊन, आपला घोडा घेऊन, आपला जे काही प्राणी असेल तो घेऊन जर माळेगावला येत असतील तर त्यांनी सन्मानाने सोडलं पाहिजे, अशा पद्धतीने निश्चितपणानं अपेक्षा आहे. माळेगावच्या यात्रेमध्ये यावर्षी मला असं वाटते की कुठलीही तक्रार येईल असं काही राहणार नाही. नियोजन अतिशय मुख्य कार्यकारी अधिकारी आणि पूर्ण अधिकाऱ्यांनी नियोजन चांगलं केलेलं आहे. म्हणून या विभागाचे खासदार शृंगारे साहेब असतील आणि आम्ही असतील, बैठकीला येण्याच्या पूर्वी सगळी माहिती घेतली आणि मला वाटते की आमचं सगळ्या प्रमाणात समाधान झालेलं आहे. ज्या काही इथं काही मंडळींनी सूचना केल्या, छोट्या मोठ्या सूचना आहेत, वीर नागोजी नायकाच्या स्मारकाच्या संदर्भातला असेल किंवा अन्य सूचना असेल, त्या सगळ्या सूचनाची अंमलबजावणी निश्चितपणाने केली जाईल, एवढ्या ठिकाणी तुम्हाला निश्चित सांगतो.
शंकरपटासाठी ओंट्याच्या शर्यती असतील, गाढवाच्या शर्यती, घोड्याच्या शर्यती याच्यासाठी जे मैदान होतं तिथं बायपास रोड झाला आहे. आता मैदान उपलब्ध कसं होईल?
नाही, मैदान उपलब्ध करता येईल, कारण जिल्हा परिषदेच्या मालकीची 175 एकर जमीन या ठिकाणी आहे. महाराष्ट्रातली एकमेव जिल्हा परिषद आहे की ज्या जिल्हा परिषदेच्या म्हणजे ज्या सातबारावर जिल्हा परिषदेचं नाव आहे तशी 173 का 175 एकर जमीन ही जिल्हा परिषदेची असल्याकारणानं इथं जागेची कुठलीही अडचण नाही. आत्ता जो बायपास झाला आहे तो नॅशनल हायवेने जरी केला असेल तर यापूर्वी राज्याकडून आपण तो बायपास केलेलाच होता, कारण यात्रेमध्ये वाहनाची किंवा येणाऱ्याची गैरसोय होऊ नये म्हणून तो बायपास होता. आता तो नॅशनल हायवेमध्ये कन्वर्ट झाला, त्याच्यामुळे जागेची अडचण इथं नाही आहे.
आणि मंदिराच्या याच्यासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोन्ही खासदारांना भेटून निमंत्रण देणार आहात.
सरपंचांनी विकासाची मागणी केली. आम्ही दोन्ही खासदार आजच आमच्या दोघांच्या एक संयुक्त स्वाक्षरीचं पत्र बनवतो. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय दादा या तिघांनाही भेटून आणि आदरणीय पालकमंत्री या चौघांनाही भेटून निश्चितपणानं माळेगावला निधी कसा अधिकचा आणता येईल याच्यासाठीचा प्रयत्न राहील. सगळ्यात अवघड आणि एक प्रश्न आहे की शिव मॅडमनी BOTच्या तत्वावरचा जो प्रस्ताव तयार करायची भूमिका घेतली त्यांचं अभिनंदन आहे. पण राज्यामध्ये जिल्हा परिषदेला अशा पद्धतीची BOT बांधण्याची परवानगी विलासराव देशमुख साहेबांच्या काळामध्ये एक दोन ठिकाणी विशेष बाब म्हणून देण्यात आली, परंतु जिल्हा परिषदेला BOT हा विषय फार लांब आहे, पण ती देखील मान्यता इथं व्यापाऱ्यांच्या संदर्भात मिळाली पाहिजे. आम्ही दोघंही खासदार माननीय सर्व आमच्या नेते मंडळींना भेटून ती मागणी करणार आहोत.
दर्शनासाठी निमंत्रण देणार आहात का?
हां, जिल्हा परिषदेच्या संदर्भाने मी शिव मॅडमला बोललो, त्यांनी देखील जिल्हा परिषदेच्या वतीने विनंती केली, त्या स्वतः नागपूरला जाऊन निमंत्रण दिलेलं आहे. मी देखील येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये मुंबईला जाऊन आम्ही दोघंही जाऊ आणि पालकमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदय आणि जे ज्या विभागाचे संबंधित आहेत, मग कृषी मंत्र्याचा संबंधित कार्यक्रम आहे, पशुसंवर्धन मंत्र्याचा कार्यक्रम संबंधित आहे, सांस्कृतिक मंत्र्याचा संबंधित आहे, त्या सगळ्या मंत्र्यांना विनंती करू आणि त्यांच्या कार्यक्रम आम्ही समजावून घेऊ.